रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk show.
Poladpur तालुक्यात गावागावात अनेक घरे बंद. गावात उरलाय तो केवळ वृद्धांचा भरणा. डोंगर दऱ्याखोऱ्यांनी वेढलेल्या निसर्गाचे वरदहस्त लाभलेल्या सावित्री, घोडवणी ढवळी, कामथी आणि चोळई या नद्यांच्या या डोंगराळ तालुक्यातील गावागावात सुबत्ता होती. गावातील घरे कुडा मातीची, गवताने शाकारलेली तर कच्च्या मातीच्या विटांच्या भिंती व नळीच्या कौलांचा वापर केलेल्या छपरांची होती. गावातील कुटुंबातील मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या शहरात होते. त्यांच्या मदतीवर गावाकडले घर चालायचे. मात्र अलीकडच्या काळात निसर्गाचा प्रकोप वारंवार होऊ लागला. बारमाही शेतात शेतकरी व त्यांच्या कुटुंबाने राबायचे आणि हातातोंडाशी आलेले एकमेव भातपीक लहरी पावसाने अवकाळी पडून हिरावून न्यायचे असे दुष्टचक्र चालू झाले. त्यामुळे शेतीसाठी खते, बियाणं, मजुरी आदीकरिता लागणारा खर्च महागाईमुळे वाढूनही तोट्यात गेली. घर कुटुंब चालवणे सोपं राहिलं नाही. त्यामुळे घरातील तरुण मुलांनी अन्य उत्पन्नाचा आधार नसल्याने गावाकडे पाठ धरली. त्याचे दुष्परिणाम शेती ओसाड रान पडली. काहींनी तर आपली शेती विकली आणि शहराशी घरोबा केला. या दरम्यानच्या काळात शिक्षणाचा प्रसार होत गेला. तालुक्यात शाळा कॉलेज झाले. मुले 10वी 12वी पदवीपर्यंत शिकली. मात्र त्यांच्या पदवीपर्यंतच्या शिक्षणाला रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या नाहीत. तालुक्यात कंपन्या, छोटे मोठे उद्योग नाहीत. 15 किलोमीटरवर महाड औद्योगिक वसाहत आहे. तेथे नोकरी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची आहे. या नोकरीत मिळणाऱ्या वेतनावर घरखर्च चालवणे अशक्य असल्याने ज्या कुशल व अकुशल तरुणांना शहरात आसरा नाही तोच तेथे थांबला आहे. अन्य तरुणांनी चक्क गावाकडे पाठ फिरवल्याने दिसून येत आहे. त्यामुळे भागातील काही वर्षापासून स्थलांतराच्या समस्या वाढ होत आहे. त्याचे दुष्परिणाममध्ये गावागावात अनेक घरे कुलूप बंद असल्याचे दिसून येत आहेत. तर काही घरांमध्ये 60च्या पुढील वृद्ध व्यक्ती राहतात. हे बेसूर वास्तव. जर तालुक्याच्या ठिकाणी छोटे छोटे उद्योगधंदे, व्यवसाय व अन्य रोजगाराच्या संधी असत्या तर तेथील भूमिपुत्र देशोधडीला लागला नसता.
समावेश आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.